प्रत्येकाला वाटत असताना की समोरच्याच्या मनामध्ये चाललंय काय आणि ते जर ओळखता आलं तर किती मजा येईल. आज तुम्हाला असा ऍक्ट करून दाखवणार आहे की समोरच्याच्या मनातली कुठलीही गोष्ट, मग तो त्याचा क्रश असू दे किंवा त्याचा मोबाईलचा पासवर्ड असू दे किंवा त्याचा एटीएम पिन असू दे, हे कसं ओळखता येईल याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला दाखवतोय. आणि त्यासाठी आज माझ्याकडे कौस्तुभ माझ्या मदतीला आलेला आहे. तर कौस्तुभ, मी रिक्वेस्ट करतो, प्लीज कौस्तुभ ये इथे. कौस्तुभ, आता मी जो तुला ऍक्ट दाखवणार आहे त्या ऍक्टसाठी पहिलं तर मला सांग की तुझ्याकडे एखादं व्हिजिटिंग कार्ड आहे खिशामध्ये? कुठलंही एखादं व्हिजिटिंग कार्ड?
नाही, आता नाही.
व्हिजिटिंग कार्ड नाही.
नाही.
Okay, no problem, no problem. Kaustubh, माझ्याकडे एक व्हिजिटिंग कार्ड आहे, इथे आठ नंबर लिहिलेला आहे मी. ओके, पण याची मागची बाजू ब्लँक आहे, राईट? तर ही जी आहे याच्यावर तुला तुझ्या आवडीचा एखादा तुझा म्हणजे तुझ्या आयुष्यातला पहिला क्रश जरी लिहिला तरी चालेल तू, किंवा तुझा एटीएमचा पासवर्ड लिहिला तरी चालेल, पण बेटर क्रश असेल तर थोडं इमोशनली कनेक्शन जास्त असतं. तर मी काय करतो कौस्तुभ, इथे याला एक असं राऊंड सर्कल करतो. या राऊंड सर्कलच्या आतमध्ये तुला नाव लिहायचं आहे. त्यानंतर आता बऱ्याच वेळा हा डाऊट असतो की तू असं लिहिल्यानंतर कुठल्या तरी बाजूने मी हळूच बघेल आणि मग ते नाव सांगेल, असाही डाऊट असतो. बेटर वे याला माझ्याकडे एक ऑप्शन असा आहे की कौस्तुभ, माझ्याकडे ते एनव्हलप आहेत, दोन एनव्हलप, एक एनव्हलप आहे. ओके, तर समजा याच्यावर तू एखादं नाव लिहिलं किंवा आता आठ नंबर इथं आहे, हे समजा या एनव्हलपच्या आतमध्ये मी असं टाकलं तर टाकल्यानंतर एकदा चेक कर की कुठल्या बाजूने काही स्कोप आहे का दिसायचा.
हो.
पूर्ण चेक कर, क्लिअर,
नाही. नाही, सगळीकडून बंद आहे.
सगळीकडून बंद आहे.
हो.
आता मला सांग की समजा आपण असं कुठे उन्हामध्ये जरी पकडलं किंवा असं लाईटमध्ये पकडलं तरी काही स्कोप आहे शॅडो यायचा?
नाही, नाही दिसत.
नक्की नाही आहे.
नो.
आता याच्यापेक्षा अजून क्लिअर गोष्ट अशी आहे की हे एनव्हलप जर आपण या याच्यामध्ये टाकलं, आता तर मला वाटत नाही काही स्कोप असेल, बरोबर?
हो.
एक काम करूयात आपण, हे व्हिजिटिंग कार्ड तुझ्याकडे घे, हा पेन तुझ्याकडे घे. मला सांग, तू हे एनव्हलप तर चेक केलंय, बरोबर?
हो.
मला पण मला असं वाटतं की हे एनव्हलप तू चेक नाही केलेलं, हे पण एनव्हलप एकदा चेक करून घे की कुठे कट केलेलं आहे का,
नाही.
कुठेच नाही आहे.
नाही.
परफेक्ट. तर कौस्तुभ, तुला या कार्डवर इथे तुझ्या आयुष्यातला तुला तुझा पहिला क्रश आठवायचा आहे आणि तो क्रश त्याच्यावर लिहायचा आहे. तर बऱ्याच वेळा असं होतं की लिहिताना म्हणजे अशी सांगायची गरज नसते की लिहा म्हणून, पण लिहायला का सांगतो की बऱ्याच वेळा लोक नंतर चेंज करतात.
चेंज करा.
म्हणजे तुझ्या मनामध्ये तुझं राम पकडलं असेल आणि मी जर ओळखलं अरे राम होतं, तर लोक ऐनवेळी सांगतात नाही मी लक्ष्मण पकडलं होतं मनामध्ये.
हो.
बेटर वे आपल्याकडे प्रूफ राहील म्हणून त्याच्यावर तुला लिहायचं आहे. तर थोडंसं पुढे ये आणि तू या बाजूला टर्न कर, मी या बाजूला टर्न करतो. ओके, तुला हाताखाली लिहायला हवं असेल तर हे वापरतो, नाही काही प्रॉब्लेम नाही, घे घे.
नाही, लिहितो.
ओके, सो तू त्या बाजूला टर्न करून लिह आणि झालं की मला सांगतो.
चालेल.
तर मी या बाजूला टर्न करतो. कौस्तुभ, काही कुठलंही नाव तू लिहू शकतोस, तुला फ्री चॉईस आहे लिहायची.
तुझा पहिला क्रश लिही किंवा ए टी एमचा पिन लिही, काही काही प्रॉब्लेम नाही
मग लिहून ते एनवलपमध्ये टाकू?
आहे. नाही, लिहिल्यानंतर ते कार्ड उलटं करून ठेव.
हो, लिहिलं.
लिहिलं?
हो.
कारण जसं मी म्हणलं होतं आपल्याला दोन एनवलप वापरायचे आहेत ना, तर इथे तू काय लिहिलंय हे मला बिलकुल माहीत नाही आहे.
हो.
ओके, तर हे मी असंच न बघता या एनवलपच्या आतमध्ये इथे असं टाकून देतो.
हं.
जसं मी तुला आधी म्हणलं होतं की याच्यामध्ये काही स्कोप नाही आहे.
हो.
ओके, अजूनही महत्त्वाची गोष्ट, हे जे आहे हे एनवलप आपण जर या एनवलपमध्ये टाकून दिलं असं, आता काही स्कोप आहे?
नाही.
काहीच नाही आहे. आता हे दोन्ही एनवलप तुझ्या हातामध्ये ठेव आणि ज्या व्यक्तीचं तू नाव लिहिलंय त्या व्यक्तीला फील कर.
हो. हं.
ओके, मला सांग, तू क्रश लिहिलाय, ए टी एम पिन लिहिलाय का क्रश लिहिलाय?
क्रश. हो.
ओके, क्रश लिहिलाय म्हणजे अर्थात मुलगी असणार आहे, बरोबर?
हो.
किती जुनी ओळख आहे तुझी तिच्याबरोबर?
दहा वर्ष.
दहा वर्ष जुनी ओळख आहे. आता अजून तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहात?
हो.
ओके, सो कौस्तुभ, मला असं वाटतंय इथे समोर एक आपण टेलिव्हिजन आहे, या टेलिव्हिजनवर तू ज्या व्यक्तीचं नाव लिहिलेलं आहे तर त्या व्यक्तीचा चेहरा तू त्या टेलिव्हिजन दिसता असं फील कर.
हं. हं.
ओके, आणि खालून काही अल्फाबेट सुरू झालेले आहेत, त्या अल्फाबेटमध्ये ते जे नाव आहे तू लिहिलेलं त्या नावाचे अल्फाबेट स्क्रोल होत आहेत.
हं.
मला असं वाटतंय जे काही अल्फाबेट आहेत ते अल्फाबेट, जसं माझं नाव प्रसाद आहे म्हणजे P R A S A D, six alphabet आहेत, तर तू जे काही नाव आहे ते जे स्क्रोलिंग मी जे फील करतोय ते स्क्रोलिंग होतंय त्या टेलिव्हिजनवर, ते सहा किंवा त्यापेक्षा जास्त अल्फाबेट आहेत त्या नावामध्ये.
हो. हो. हो.
Yes or no?
हो. Yes.
Yes, okay. So त्याचा फर्स्ट अल्फाबेट फोकस कर. First alphabet, I think first alphabet is S.
Yes.
S, okay okay, एसने स्टार्ट आहे नाव.
हं. हो.
ग्रेट ग्रेट. ते स्क्रोल होत आहे, स्क्रोल होत आहे आणि त्याचं लास्ट अल्फाबेट आहे कौस्तुभ, ते लास्ट अल्फाबेटवर फोकस कर, लास्ट अल्फाबेट.
हो.
आणि त्या टी व्हीच्या वरती त्यांचा फेस आहे, इमॅजिन कर की तो फेसवर तू त्यांना बघतोय आणि खाली ते स्क्रोल होतोय.
हो. हो.
Last alphabet I think I I.
Yes.
Okay, so सगळं नाव फिरतंय. Second alphabet, first alphabet S, second alphabet A, yes.
हो. Yes.
And Kaustubh, ज्यांचं पण नाव तू लिहिलेलं आहे, it's name I think Sanskriti, असं Sanskriti.
हं. Yes. Yes.
Yes, thank you very much. Sanskriti एकदा चेक करू. बऱ्याच वेळा काय होतं कौस्तुभ की लोक म्हणजे लोकांना ते लक्षात आलं पाहिजे की कुठलं आहे. आपण इथे चेक करू, तूच लिहिलेलं नाव संस्कृती, राईट.
हो.
सो इथे दिसतंय तुम्हाला संस्कृती होतं. So thank you very much Kaustubh, या प्रयोगाला मदत केल्याबद्दल.
Thank you sir.
Thanks a lot, thank you.